नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी मोठा दिलासा. DA/DR, काल्पनिक वाढ आणि पेन्शनमध्ये वाढ झाल्याची चांगली बातमी जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असल्यास, चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या सर्व पेन्शनधारक मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशभरातील पेन्शनधारकांसाठी सरकारकडून एक आनंदाची बातमी आहे. महागाई भत्ता, काल्पनिक वाढ आणि पेन्शनमध्ये वयानुसार वाढ यासंबंधी अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. याचा थेट फायदा लाखो पेन्शनधारकांना होईल. यासोबतच EPS 95 पेन्शनधारकांसाठीही मदतीची घोषणा करण्यात आली आहे. 1 जुलै, 1 जानेवारीची काल्पनिक वाढ. संरक्षण मंत्रालयाने एक महत्त्वपूर्ण आदेश दिला आहे की ज्यात म्हटले आहे की 30 जून आणि 31 डिसेंबर रोजी निवृत्त होणारे लष्करी जवान आणि माजी सैनिकांना 1 जुलै आणि 1 जानेवारीच्या काल्पनिक वेतनवाढीचा लाभ मिळेल. यापूर्वीच DOPTने याबाबत आदेश जारी केला होता, जो आता लष्करानेही लागू केला आहे. EPS 95 पेन्शनधारकांना दिलासा. मित्रांनो, EPFOने EPS 95 पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे, ज्या अंतर्गत आता पेन्शनधारकांना त्यांचे पेन्शन देशातील कोणत्याही बँकेतून आणि कोणत्याही ठिकाणाहून मिळू शकणार आहे. यामुळे निवृत्तीनंतर आपल्या गावी किंवा इतर ठिकाणी जाणाऱ्या पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. हे पाऊल पेन्शनधारकांसाठी सुलभता आणि पारदर्शकता सुनिश्चित करेल. सोबतच यामुळे पेन्शनमधील भेदभाव संपेल. 65 वर्षानंतर पेन्शनमध्ये 5% वाढ करण्याची सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे आणि ती अशी आहे की संसदीय समितीने पुन्हा सरकारला 65 वर्षाच्या वयापासून 5%, वयाच्या 70 वर्षापासून 10% आणि वयाच्या 75 वर्षापासून 15% पेन्शन वाढवण्याची शिफारस केली आहे आणि सरकारने या शिफारशीवर अद्याप अंमलबजावणी केलेली नाही, पण बघूया केव्हा अंमलबजावणी करते. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.